ब्रेकनंतर आपलं स्वागत. एक राजकीय बातमी आहे. संजय राऊतांना मनोरुग्णालयामध्ये दाखल करा. मनसेचे नेते गजानन काळे यांनी संजय राऊत यांचा मनोरुग्णालयाचा अर्ज देखील भरला. काळे यांच्या अर्जामध्ये संजय राऊतांचे आपण हितचिंतक असल्याचं नमूद करण्यात आलंय.
संजय उर्फ मनोरुग्ण राऊत यांची काही दिवसातली विधानं पाहता यांना मनोरुग्णालयामध्ये ऍडमिट होणं गरजेचं आहे. त्यांना कधी वाटतं आदरणीय पवार साहेब हे या देशाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, त्यांना कधी वाटतं राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. आदरणीय उद्धवजी सुद्धा पंतप्रधान पदाचे उमेदवार का असू नये? त्यामुळे पुणे येरवडा येथे असलेले जे मनोरुग्णालय आहे त्याचा फॉर्म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही संजय उर्फ मनोरुग्ण राऊत यांचा ऍडमिशन फॉर्म भरलेला आहे.